नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने विसरवाडी पोलीस स्टेशनला निवेदन सादर. विसरवाडी परिसरातील ताडी विक्री पूर्णपणे बंद करण्याची केली मागणी. विसरवाडी परिसरात बनावट ताडी विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असून अनेक तरुण व्यसनाधीन बनत चालले आहे व त्यांच्या आरोग्यावर देखील वाईट गंभीर परिणाम होत आहे. या अनुषंगाने वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना विसरवाडी परिसरातील ताडी विक्री पूर्णपणे बंद व्हावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी वंचित आघाडीचे राहुल इंदवे, किरण सामुद्रे, दिलीप गावित, सावंत सामुद्रे, उदय बिराडे, रोहन सामुद्रे, राहुल पिंपळे, अंकुश गावित, सुनील गावित, समीर खाटीक, अजय बेलदार, आकाश वाघ उपस्थित होते. या संदर्भात आपली प्रतिक्रिया देताना सांगितले.
आज रोजी ताल अ, विसरवाडी पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे की बनावट ताडी ह्या हे व्यसनाधीन जे युवक आहेत त्यांचं दुर्दैवी मृ- मृत्यू होतो आहे. त्या कारणास्तव आम्ही आज विसरवाडी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की याच्यावर जर कारवाई नाही झाली दोन दिवसात तर आम्ही एस पी कार्यालय नंदुरबार इथं आम्ही धडक मोर्चा काढणार आहोत. यांनी पोली ही गोष्ट पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी ही आम्ही पोली पोलीस प्रशासनाला विनंती करतोय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.